संध्याकाळचा धूप, सकाळचा कापूर असा घरामध्ये जाळल्यानंतर घरामध्ये ना खूप प्रसन्न वाटतं आणि शांतता वाटते. त्यानंतर घरामध्ये पोजीटीविटी निर्माण होते. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या 5:30 वाजलेले आहेत. आता मी ओमकारचा टिफिन बनवते. तर आज ना टिफिनसाठी घेवड्याची भाजी बनवणार आहे. काल मी मार्केटला गेलेली होती ना, तेव्हा मला एका भाजीवाली बशी मस्त अशा हिरव्यागार घेवड्याच्या शेंगा दिसल्या. मग त्या भाजीवालीपासून मी अर्धा किलो घेवडा घेऊन आलेली होती. रात्री साफ करून ठेवलेला होता घेवडा, म्हणजे सकाळची भाजी आपली करायची असेल तर घाई गडबड होत नाही, त्यामुळे मी रात्री साफ करून ठेवली. अशा जर भाज्या साफ करायच्या असतील ना शेंगा वगैरे, तर मी रात्री साफ करून ठेवते, म्हणजे सकाळची भाजी करायला मस्त वाटते, काय वाटत नाही, भाजी आपली लगेच तयार होते. तर कढई पण ठेवलेली होती गॅसवरती. गॅस कढई आपली गरम झाली की त्यामध्ये लगेच घेवड्याच्या शेंगा टाकल्या. घेवड्याच्या शेंगा थोड्या हलवून घेतल्या, लगेच मीठ टाकलं. मीठ टाकलं की लगेच हलवून घेतल्या. त्यानंतर बेसिक मसाले आहेत ते टाकलेत. गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा टाकून हलवून घेतला. त्यानंतर लगेच लाल तिखट 1.5 चमचा, शेंगदाण्याचं कूट 1 चमचा, कारळाचं कूट 1 चमचा टाकून हे सर्व मसाले हलवून घेतले. त्यानंतर आता पाणी ओतणार आहे. पाणी आपल्याला शेंगाच्या वरती अर्धा इंच येईल एवढंच ओतायचं आहे, म्हणजे जास्त पण आपली शेंग आहे ती शिजवून घ्यायची नाही, थोडीशी कचरट राहिली पाहिजे, त्यावेळेलाच घेवड्याची शेंग चांगली लागते. तर चहा पण मधल्या शेगडीवरती ठेवलेला होता, तो पण शिजलेला होता, त्यामध्ये आता दूध टाकून घेतलेलं आहे. तर चहा शिजतोय तिकडे, तोपर्यंत मी चपात्यासुद्धा करून घेते. ओमकारच्या टिफिन पुरत्याच मी चपात्या केलेल्या होत्या, त्याला 2 खायला दिल्या चहाबरोबर. त्यानंतर टिफिनमध्ये 2 भरल्या. तर चला टिफिनसुद्धा त्याचा भरलेला आहे. घेवड्याची भाजी भरली, 2 चपात्या भरलेल्या आहेत. तर त्याला बाहेर नेऊन देते. त्याच्या कॉलेजचं पण टाईम झालेलं होतं, 7:30 वाजलेल्या होत्या. तर मी आता आत आलेले आहे किचनमध्ये, भाजीसुद्धा झालेली होती, बंद केली. त्यानंतर चपात्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा मी लाटून घेते. आता भाजी जरा हलवून घेऊ, बघू आपण. थोडंसं असं पाणी ठेवायचं म्हणजे भाजी छान लागते.
घेवड्याची भाजी खूप छान लागते. आता इकडे बघा पीठ मळलेलं आहे, याच्या चपात्या करून घेऊ आपण. पण करून घेतलेले आहेत. इकडे घेवड्याची भाजी पण झालेली आहे, ती सुद्धा आता काढून ठेवून सगळं भांडी वगैरे घासायची आहे ती घासून घेते. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा. परत एकदा माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सकाळच्या 10:30 वाजलेले आहेत. किचनवरचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे सगळा. आता देवपूजा करायची आहे, तर चला देवपूजा करून घेते. तर पाऊस पण बाहेर खूप सारा आहे. विघ्नेश ट्युशनला गेलेला आहे आणि ओंकार आहे तो कॉलेजला गेलेला आहे. तर मी आता देवपूजा करून घेते. तर चला देवपूजा. बघा सकाळपासून ना खूप सारा पाऊस आहे. आता थोडा कमी आलेला आहे, नंतर खूप सारा पाऊस आहे सकाळपासून. इथं बघा कोबा केलेला आहे बाहेर, थोडंसं ना लाद्या निघालेल्या होत्या, ते कोबा करून घेतलेला आहे. इथं चांगला बसलेला आहे खरं पावसामध्ये. मी केस पण आज धुतलेले आहेत, पण आता सुकतेत का नाही काय माहीत. पाऊस पण बाहेर आहे त्यामुळे काय माहीत सुकतेत का नाही. आमच्याकडे आज ना खूप सारा पाऊस आहे, त्यामुळे काही शाळेंना सुट्ट्या दिलेल्या आहेत. तर ओमकारचे कॉलेज आहे, तो गेलेला आहे कॉलेजमध्ये, त्याला टिफिन भरून वगैरे दिला, तो गेला. त्यानंतर निम्मं जेवण केलेलं आहे, म्हणजे चपाती भाजी झालेली आहे. अजून भात वगैरे करायची आहे, पातळ भाजी करायची आहे. तर म्हटलं आता देवपूजा करून घ्यावी, कारण सकाळ सकाळी देवपूजा केली ना तर मस्त प्रसन्न वाटतं घरामध्ये. म्हणून म्हटलं देवपूजा करून घेते, त्यानंतर राहिलेली कामं आहे ती करून घेते. आता देवपूजा वगैरे झालेली आहे आपली, मस्त देवपूजा करून घे. आपण आता किचनमध्ये भांडी वगैरे घासायचे आहेत. किचनमध्ये पण अजून काम आहे. स्वयंपाक चपाती आणि भाजी सुकी आहे ती करून घेतली आहे. आता भात पण लावायचा आहे आणि भांडी पण घासायची आहे. संध्याकाळचं धूप, सकाळचा कापूर असा घरामध्ये जाळल्यानंतर घरामध्ये ना खूप प्रसन्न वाटतं आणि शांतता वाटते. त्यानंतर घरामध्ये पोजीटीविटी निर्माण होते आणि मस्त वाटतं, प्रसन्न असं वाटतं. तर खूप छान वाटते, मस्त वाटते. तर देवपूजा झाली ना, आता आपलं काम आहे ते आपण किचनमध्ये जाऊन करू. तर चला आता ही सर्व भांडी आहेत ती घासून घेते. किचन ओटा वगैरे सगळा साफ करून धुवून क्लीन करून घेते आणि त्यानंतर भात लावून घेते. तर चला सगळं आहे ते साफ क्लीन करून घेते. तर नाही अजून शिजलेलं नाही बटाटा, अजून शिजलेला नाही, थोडा शिजाय पाहिजे. तर शिजून देते आणि त्यानंतर उतरते. आता थोडासा शिजाय पाहिजे. भाजी पण आता शिजलेली आहे. आता मिस्टरांना जेवायला देते. तर चला, त्यांना कामावर पण जायचं आहे ना. पाऊस तर बाहेर खूप आहे. विघ्नेश ट्युशनवरून आलेला आहे, तुम्हाला दाखवते. आणि त्याला सुट्टी दिलेली आहे, कारण खूप पाऊस आहे त्यामुळे सुट्टी दिलेली आहे. घेवड्याची भाजी आणि बटाट्याची भाजी. आता दादांना जेवाय देऊ. चला तर चला बाहेर नेऊन देते.
राधानगरी धरणामधून 2000 क्युसेकनं पाण्याचा कर्जत ट्रॅकवर पाणी साचण्यास सुरुवात. मध्य रेल्वेची रेल्वे सेवा अर्धा तास उशिरानं. चाकरमान्यांचे मोठे हाल.
आलंय आणि बॅग कुठे ठेवलेले आहे. आज सुट्टी आहे म्हणून आनंद झालेला आहे. कपडे मिशनीला लाव. आता माझे कपडे पण झालेले आहेत. बाथरूम जायचं आहे, पण कपडे मिशनीला लावून येते, त्यानंतर मग बाथरूम धुणार आहे. तर चला मिशनीला लावून येते कपडे आणि त्यानंतर बाथरूम धुते. तर विघ्नेश जरा मला उचला लागली बाळा. ठीक आहे बॉटल.
आता तुमचे दादा पण कामावरती गेलेले आहेत. दुपारच्या 2:30 वाजलेले आहेत. त्यांना थोडंसं काम कमी होतं आज म्हणून लेट गेलेले आहेत. तर माझं अजून जेवण पण करायचं आहे, म्हणजे मी जेवायची पण आहे. का बाथरूमला काम केलेलं होतं ना, ते सगळं साफ करून घेतलं, लादी वगैरे स्टाईल घासून घेतली, त्यामुळे पूर्ण मी भिजलेली आहे आता. आणि पाऊस आता कमी आलेला आहे. सकाळपासून खूप सारा पाऊस होता, आता तर कमी आलेला आहे. तर आता जेवण करून घेते आणि एडिटिंग करायचं आहे. तुम्हाला आज व्हिडिओ खूप लेटच येणार आहे, कारण 2:30 वाजलेत. मला आता 3:30 4:30 वाजतील, 2 तास 2.5 तास किंवा 3.5 तास लागतात मला कधी कधी मोठा जर व्हिडिओ असेल तर. तर आता एडिटिंग करायला बसते, अगोदर जेवून घेते आणि त्यानंतर एडिटिंग करते. तर चला, तुमचे दादा पण आता गेलेले, आता सगळं काम झालेलं आहे. विघ्नेशला स्कूलमध्ये पाठवलं नाही कारण सुट्ट्या दिलेल्या आहेत स्कूलला, त्यामुळे तो घरीच आहे, तो वरती अभ्यास करतोय. तर मी आता जेवून घेते आणि त्यानंतर एडिटिंग करायला बसते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. संध्याकाळचे 6:30 वाजे आलेले आहेत. मी एडिटिंग केली, व्हिडिओ तुम्हाला पाठवला आहे. व्हिडिओ माझा खूपच तुम्हाला लेट येतोय, कारण मला एडिटिंग करायचं सकाळचं म्हणजे करावं लागतंय, कारण संध्याकाळचं टाईम भेटेना झाले, त्यामुळे मी सकाळी करते. तर एडिटिंग केली, तुम्हाला व्हिडिओ पाठवलेला आहे, आलेलाच असेल तुम्हाला व्हिडिओ. आणि विघ्नेश पण इथं बघा, बुक्स सगळी स्कूलची इकडे तिकडे झालेली होती ना, म्हणून त्याला म्हटलं आज तुला वेळ आहे, सुट्टी आहे, तर सगळं बुक्स आहेत, दप्तर आहे, सगळं व्यवस्थित ठेव. तर चाललेलं आहे, तो ठेवतोय. कलर वगैरे आहेत ना, ते पण व्यवस्थित ठेवायचे चाललेले आहे. तर इकडे बघा कलर बघतोय, हां, तर बघा चेक करतोय कलर आहे का व्यवस्थित, नसला तर मग म्हटलं टाकून दे, सुकलेलं कलर काय करायचे आहेत, म्हणून तो चांगला असेल कलर तर ठेवणार आहे, सुकलेला आहे ते टाकून देणार आहेत. खूप वर्षाचे आहेत, 2-2 वर्षाचे आहेत, त्यामुळे तो बघतोय चांगला आहे का. विघ्नेशवती बासुरी बघ, बासुरी वाजवून दाखव ना एकदा. आमचा विघ्नेश खूप छान बासुरी वाजवतो, तुम्ही बघा. मावशांना दाखव एकदा वाजवून, मावशांना, मामांना. विघ्नेशने बासुरी वाजवून दाखवली तुम्हाला. बासुरी कशी वाजवली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याला काय क्लास वगैरे लावलेले नव्हते, इथे ना असेच मुलं मुलं होती, त्यांचे क्लास एक सर घेत होते बासुरीचे. तर 15 दिवस गेला आणि लगेच सोडून दिलं. आता 1 वर्ष झालं असेल त्याने सोडलेलं आहे, पण येतंय चांगलं वाजवतो या, मस्त वाजवलं त्याने. कशी बासुरी वाजवून दाखवली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, मला आतमध्ये शेवाळ्या पण करायच्या आहेत, ओंकारला शेवाळ्या द्यायच्या आहेत बनवून, त्याला पण भूक लागलेली आहे. दुपारी आला खरं काही खाल्लेलं नाही त्यांनी.
तर इकडं पाणी पण ठेवलेलं आहे आणि दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर इथं बघा शेवाळ्या करायच्या आहेत म्हणून आणि इकडं चहा बनवायचा आहे म्हणून दूध ठेवलेलं आहे. आता या भाजलेल्या शेवाळ्या आहेत बघा, तुपामध्ये भाजलेल्या शेवाळ्या आहेत, काल भाजलेल्या होत्या. आता या पाण्यामध्ये सोडते, आपल्याला येळून घ्यायचे आहेत. असे शेवाळे हलवून घेऊ आणि पाणी यामधलं काढून घेऊ. जरा उकळी येऊन द्यायची आहे आणि थोड्या टाकते शेवाळ्या. थोडी उकळी येऊन द्यायची पाण्याला आणि सगळं पाणी आहे ना शेवाळ्यामधलं आता काढून घेणार आहे मी गरम पाणी. आता पाणी शेवाळ्याचं काढून घेऊया आपण. जास्त पण पाण्यामध्ये शिजवायच्या नाहीत शेवाळ्या. आता आपण कढई ठेवू गॅसवरती गरम होण्यासाठी. पूर्ण पाणी यातलं निघालेलं आहे. तर यामध्ये शेवळ्या टाकून घेते आता. अशा शेवळ्या केल्यानंतर खूप सुट्या सुट्या होतात म्हणून आपल्याला अशा शेवळ्या तयार करायच्या आहेत. आता यामध्ये साखर टाकून घेते. छोटी वाटी आहे त्या 2 वाट्या टाकलेल्या आहेत साखरेच्या. वेलची पावडरची मी पावडर करून ठेवलेली आहे ती सुद्धा टाकणार आहे. ही बघा वेलची पावडर टाकते 1 चमचा. साखर आणि वेलची पावडर बारीक केलेली आहे. पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला ना त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं मी, वेलची पावडर बारीक करून बाजूला ठेवली होती. तर बघा मस्त अशा साखर टाकल्यावर सुट्ट्या सुट्ट्या होतात शेवळ्या. तुम्हाला आवडत असेल यामध्ये तर दूध टाका, दूध पण टाकल्यानंतर खूप छान होतात. मी थोडंसं दूध टाकणार आहे, असं दूध टाकून घ्यायचं. आता मी शेवळ्या काढून घेते ताटामध्ये. मस्त अशा सुट्ट्या सुट्ट्या झालेल्या आहेत बघा. आता ओमकारला नेऊन देते बाहेर. तर त्या बघा दूध नको आहे त्याला, दूध नको पाहिजे, मला वाटलं नको म्हणतोय वाटतं, थांब देते. मला वाटलं तो म्हणतोय वाटतं नको म्हणून मी दिलं नाहीये. तर चला देऊ त्याला. विघ्नेशने बघा पसारा सगळा करून ठेवलाय, कधी आवरतोय काय माहिती, अर्धा तास झालं पसारा काढून ठेवलेला आहे. आता 7 वाजलेले आहेत संध्याकाळच्या. तर चहा सुद्धा मी घेतला, शेवळ्या थोड्या खाल्लेल्या आहेत. देवाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप ताई दादा माझा व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत, तर नक्कीच लाईक करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप ताई कमेंट करतायत, दादा कमेंट करतायत की खूप छान छान व्हिडिओ तुमचे असतात, तर नक्कीच सबस्क्राईब करा. म्हणजे जो काही मी व्हिडिओ रोज पाठवीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. परत भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.